नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार किचनमधील काही गोष्टींची विशेष काळजी घरातील कुलस्त्रीनेही घ्यायला हवी. त्या गोष्टी कोणत्या, त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. घरामध्ये फ्रीजमध्ये आपण जी कणिक ठेवत असतो ती रात्रभर ठेवू नये, त्यामुळे बाहेरील बाधा व नकारात्मक शक्ती कणकेमुळे घरात प्रवेशही करत असते. किचनमध्ये औषधी ही आपण कधीही ठेवू नये. अशी मान्यता आहे की किचनमध्ये औषधी ठेवल्याने घरातील व्यक्ती जेवणाप्रमाणेच औषधही खाऊ लागतात आणि एकामागे एक आजार हे चालूच होतात. विशेष करून घरातील जो कर्ता पुरुष असतो त्यांना या गोष्टीचा त्रास हा जाणवत असतो. किचनमध्ये कधीही तुटलेले फुटलेले तडा गेलेली भांडी ठेवू नये, यामुळे कुटुंबातील कलह हे वाढीस लागतात आणि हळूहळू कुटुंबातील वातावरण हे दूषित होत असते आणि यामुळे दुरावा हा देखील निर्माण होत असतो. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये देवघर हे नसावे. मात्र जर पर्यायी जागा नसेल तर किचनमध्ये मांसाहार किंवा तामसिक पदार्थ बनवले जर जात असतील तर ते बनवणे टाळावे, याची काळजी ही नक्कीच घ्यावी. किचनमध्ये जर आरसा लावलेला असेल तर तो लावू नये. किचनमध्ये आरसा लावू नये. विशेष करून या आरशात जर गॅस किंवा मायक्रोवेव्हचे प्रतिबिंब पडत असेल तर आरसा कधीही न संपणाऱ्या समस्या या निर्माण करत असतो. रात्रीचे जेवण झाल्यानंतर किचनमध्ये खरकटी भांडी बेसिनमध्ये पडून राहत असतील तर अशी भांडी शाप देत असतात आणि अशा घरात देवी लक्ष्मी राहणे पसंत करत नाहीत, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. गॅसवर किंवा चुलीवर खरकटी भांडी ठेवल्याने देवी अन्नपूर्णा या देखील नाराज होतात आणि त्या घरामध्ये धनधान्याची कमतरताही जाणवत असते. मायक्रोवेव्ह, मिक्सर किंवा दुसरी कोणती विद्युत उपकरणं असतील ती दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवावीत. याशिवाय दक्षिण किंवा पश्चिम दिशेला भांडी किंवा इतर कोणतीही जड वस्तू तुम्ही ठेवू शकता. बहुतेक घरांमध्ये लोक त्यांच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवत असतात, जेणेकरून स्वयंपाक करताना कचरा त्यात टाकता येईल. आपण हे आपल्या सोयीसाठी करतो, पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. कचरा हे नकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर तर परिणाम करतेच, त्याचबरोबर आर्थिक प्रगतीवर देखील त्याचा परिणाम हा होत असतो.
त्याचप्रमाणे खराब झालेली उपकरणं स्वयंपाकघरातून बाहेर टाकावीत किंवा ती आपण दुरुस्त करून आणावीत. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की अशा गोष्टींचा परिणाम हा थेट घरातील मुलांच्या करिअरवर होत असतो, त्यामुळे अशा गोष्टी आपण टाळायला हव्यात. तर मंडळी, या गोष्टी जरी आपल्याला साध्या सोप्या वाटत असल्या तरी यामुळे देखील घरात नकारात्मकता वाढीसही लागत असते आणि त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या हातून कळत नकळत ह्या घडत असतात. घरात लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, तसेच दारिद्र्यही वाढीस हे लागत असते. त्यामुळे घरातील कुलस्त्रीने ह्या गोष्टी कटाक्षाने टाळायला हव्यात, जेणेकरून घरात लक्ष्मीचा अखंड वास हा राहील आणि घरातील मुलांची त्याचप्रमाणे घरातील कर्ता पुरुषाची ही प्रगती होण्यास पूरक वातावरण आपण ठेवू शकू. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हालाच मिळेल. श्री स्वामी समर्थ.